हे थायरॉइडसाठी ना नारळीच्या मुळ्या घ्यायच्या छोट्या छोट्या, तांब्यावर पाण्यात टाकायच्या 4 मुळ्या, उकळायचं, गडगड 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 करायचं आणि थुंकून टाकायचं. 2 महिने फक्त करायचं, 2 महिन्यात कायमस्वरूपी ओके. परत आयुष्यभर बघायचं नाही तिकडं, डोक्यात फक्त कुठला विचार घ्यायचा नाही, एवढंच करा. आणि जरा बोलताना ना नवऱ्यावर ओरडण्यापेक्षा ना नेहमी बोलत चला. ते बोलताना महिला मंडळाला त्रास काय माहिती का, स्वरयंत्राला व्यायामच नाही हो. पूर्वी गल्लीच्या ह्या टोकासून त्या टोकाला हाक मारली जायची, ओ ऐका की ओ, शेतात हाक मारली जायची. आता कुठली बाई हाक मारती सांगा? किचन मधून फोन करते बेडरूम मध्ये, हा हॅलो, हा या ना किचन मध्ये या, का तुला थायरॉइड होऊ नये? बोलायचंच नाही. ती 4-4 दिवस नवऱ्याशीच बोलत नाही, मग कशाला काय होईल सांगा? बोलणं पाहिजे, बोलणं पाहिजे, लक्षात घ्या. बोलल्यानंतर एक वेगळी एनर्जी क्रिएट होते आणि त्या स्वरयंत्राला जितका पाहिजे तितका व्यायाम मिळाला पाहिजे. तुम्ही बोलतच नाही, व्हॉट्सअपवर आहे तर बोलत नाही. हल्ली पुरुषांना पण व्हायला लागलं. पुरुषांना काय झालं, घाटा नाही का तुम्हाला? कशाला घाटा करून घेता बिनकारणाचा? आपल्याला घाटा आहे ना. पुरुषांना किती पुरुषांना सांगा बरं मला, एक 30 वर्षापूर्वीचा एक तरी पुरुष दाखवा ज्याला थायरॉइड आहे. हा, मग तुम्हाला काय झालंय? चांगलं चांगलं खाऊन, ते प्राणी पक्षी सगळं उकिरड्यावरच खाऊन, झालं तर कचरा कोंडाळ्यातलं खाऊन, त्यांना शुगर नाही, त्यांना कॅन्सर नाही, तुम्हाला काय झालं? आमचं काय झालं माहितीये का, ते हल्ली ना गॅलरीत पाळलेल्या पण ती कुत्री असतात बघा, त्यांची सुद्धा आता शुगर चेक केली जाते, माहिती आहे ना? त्यांना सुद्धा बऱ्याच कुत्र्यांना इन्शुलन्स चालू आहे. हा, बऱ्याच कुत्र्यांना शुगरचे औषध चालू आहे. बापरे नाही, अहो मालकच डेंजर आहे त्याचा. कुत्रं कशाला पाळलंय त्यालाच माहित नाही. हा, रात्रीचं आलं का नाही, मालक जरी उठला, चोर जरी आले तर ते भुंकत नाही, हळूच बघते असते, म्हणते मालक उठला असं बाथरूमला, म्हणते गप झोपते. ते मालक सकाळी त्याला फिरायला घेऊन जातोय, तिची दोरी हातात आणि ह्याच्या हातात काठी. दुसरी कुत्री आली की ते जाईत नाही त्यांच्या अंगावर, हे जाते त्यांच्या अंगावर काठी. काय सांगायचं, अरे कुणी कुणाला बॉडीगार्ड ठेवलाय? कुत्र्याचा बॉडीगार्ड होऊन हिंडतोस तू, काय अवस्था. आणि तिची शुगर चेक करतात, मग तिची आमची हजेरी एकाच काढली आज. काय उपयोग आहे? आजपासून काय औषध घ्यायची नाही, काय वाटतं ते उद्या, उद्या मरायचं आज मरायचं, सगळं खायचं, गोड खावा, तिखट खावा, आंबट खावा, निसर्गात सगळे इलाज आहे. हे मेल्यावर तिकडं भजी, वडा, जिलेबी, गोड गोड आवडत होतं, जरा गुलाबजामुन ठेवा, कशाला? जावाई लोक तर लय डेंजर असतात बघा. जावाई लोक हे काय करते, कावळा यायची दिशा त्याला माहिती असते, कावळा यायची दिशा त्याला माहिती, तिथं बरोबर काय करते, तिकडच्या बाजूला भात ठेवते, भात सोसते, उंच ढीग करते आणि त्याच्यावर अंड ठेवते फोडून.
कावळा कसा अगोदरच माणसांना घाबरत घाबरत येतोय, त्याला त्यात एक डोळा, तो इकडे तिकडे इकडे तिकडे एका डोळ्याला बघत बघत उंच काय दिसतंय बघतोय, त्याच्यावर चोच मारतोय टचकन आणि जातोय. जावायला लगेच, हे मामांचं माझ्यावर केवढं प्रेम होतं, मामांचं माझ्यावर, माझाच नैवेद्य शिवला. पहिलं जाऊन मामीला गाठते, मामीला म्हणते, मामी काय सांगू, मामाने माझा नैवेद्य शिवला, माझ्यावर जीव होता, मला म्हणत होते वरची 2 एकरची पट्टी आहे ती तूच घ्यायचीस, माझी शेवटची इच्छा आहे तूच घ्यायचीस, तुलाच देणार ती. मी नको म्हणत होतो, खरं ऐकलं नाही. मला शेवटची इच्छा म्हणल्यावर माझा काय नाईलाज झाला. मामी मला काय नको बरं का. मामी म्हणते, अहो शेवटची इच्छा आहे नवऱ्याची, जावाई बापू असं करू नका, असू दे घ्या. नको नको मामी नको, अहो घ्या म्हणती. आणि ती 2 एकर पट्टी त्याला देती. एका अंड्यावर 2 एकर रान घेते, लक्षात ठेवा. 2 एकर रान घेते. बरं अंड तरी जावायनं घातलंय का ते? घातलं कोंबडीनं, खाल्लं कावळ्यानं. सासरा उपाशीनी जमीन याला. म्हणून शांत राहा. किती कमवायचं आपल्याला कळलं पाहिजे. इस्टेट काल कुणाची तरी होती, आज तुमची आहे, उद्या कुणाची तरी स्वाधीन करूनच तुम्ही जाणार आहे. त्यामुळं बिंदास राहा. चला पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की शुगर बिगर काय असलं काय डोक्यात घ्यायचं नाही. आजपासून पथ्य पाणी पाळायचं नाही, गोड खावा, काय व्हायचं ते कवा नाही कवा जायचंच आहे हो. हे खायचं नाही ते मन मारायचं, आत्मा मारायचा आणि मग तुम्ही कशाचं जगता. आणि जे काय ते घरगुती उपाय करायचं, व्यायाम करायचं. व्यायामाला पर्याय नाही बघा, बस बाकी काय करावं लागत नाही. व्यायाम फक्त करा. उगाच नुसतं शड्डू मारायला नाही बाबा पाहिजे. 25तला आणा खोड त्याला मला इथं रनिंग करूया, कोण दमतंय बघूया. चला कोण पण असू दे, पोलीस भरतीला उतरलेला असू दे, ते मी पळतो दोघं जण राहू दे, मी त्याच्या पुढे जायचं पण त्याच्या बरोबरीनं का असणार पळणार, त्या बरोबरीनं का असणार व्यायाम करणार. एवढा आजही या 56 वयात गॅरंटी आहे, चॅलेंज आहे. कारण व्यायाम अजून तसा आहे माझा. मी अजूनही सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास व्यायाम करतोय. भले मसल्स नाही आहेत कमवलेले, पण जे कमवलंय ते सगळ्यांना दिसून येईल. खरंच इथं महिला मंडळ नसतं तर खरंच मी माझा व्यायाम दाखवला असता तुम्हाला, मी कसा व्यायाम करतोय. आणि त्यावेळेस तब्येत बघण्यासारखी असते. आता नाही, आता हे कपडे घातल्यावर आत वरनं काय हाडकुळच दिसणार, पण आत मसल्स बघेल की समजणार काय आणि काय नाही ते. चला असो, आम्हाला काय ते दाखवायसाठी मी काय सलमान खान नाही, पण चला पुढे जाऊ, पुढे वळू आपण, पुढे जायचं ना आपण. चला शुगर बीपी याला घाबरू नका. शुगरसाठी जर काय वाटत असेल, आवळ्याची पावडर आणि जांभूळ पावडर अर्धा अर्धा चमचा घेऊन मिक्स करायची, ती खायची आणि त्याच्यावर कोमट पाणी प्यायचं, बस, बाकी काय करायचं नाही. दुसऱ्या दिवशी कोटा साफ, तिसऱ्या दिवसापासून कोटा साफ व्हायला लागेल, ऑटोमॅटिक तुम्हाला सगळं ओके होऊन जाईल. अजून सांगतो, ह्याच्यापेक्षाही जास्त हातापायांची धग होते बघा शुगरच्या लोकांची, पायाची धग होते, पायाला असं एकदम म्हणजे जोरात जळल्यासारखं होतं.
पाय फरशीवर ठेवला तर मध्ये कागद आहे का काय वाटतं कधी कधी, एवढं तुमचं ते धग वाढलेले असते. हे जर असं जर काय प्रकार असतील, पायांची हातापायांची धग होत असेल, महिला मंडळ तुम्हाला पण सांगतो पाया पडून की तुमचं पण जर हातापायांची धग होत असेल, गर्भाशयात उष्णता असेल, गर्भाशयात काही त्रास वाटत असेल किंवा तुम्हाला उष्णतेचा त्रास होत असेल आपल्यालाही, तर टोमॅटो कापायचा, मधनं चिरायचा, त्यातल्या बिया काढायच्या आणि तव्यावरती उलटा ठेवायचा, तवा गरम करायचा, त्याच्या उलटा ठेवायचा, तो टोमॅटो गरम झाला पाहिजे. असा गरम गरम टोमॅटो सकाळी आणि संध्याकाळी खायचं बस. ज्या दिवशी खाणार त्या तिसऱ्या दिवसापासून हातापायांची धग गायब करून बघा या गोष्टी, उष्णता वगैरे सगळं गायब होईल. महिला तुम्हाला माता भगिनीला मी पाया पडून सांगतो, गर्भाशयातली उष्णता घालवण्यासाठी अजून सगळ्यात जास्त म्हटला तर तुम्हाला तुळशीच्या पानांचा 2-2 चमचे रस प्यायचा, ऑटोमॅटिक निघून जाईल. तुम्हाला सगळ्यांना जर तरुण राहायचं असेल, महिला असू द्यात पुरुष असू द्यात, सगळ्यांना तरुण राहायचंय ना, प्रत्येकाला वय कमी व्हावं असं वाटतंय ना, तर तुम्हाला आघाड्याच्या पानांचा काढा करायचा आणि तो प्यायचा ग्लासभर. 10-12 पानं घ्यायची आणि ते ग्लासभर पाण्यात टाकायचे, हे उकळवायचं पाणी वस्त्रगाळ करून घ्यायचं आणि हे पाणी प्यायचं. बघा रोज सकाळी अनाशापोटी प्या, 21 दिवस फक्त करा बस, बाकी काय करायची गरज लागत नाही. तुरे मिळाले तर 5 दिवस आणि पानं मिळाले तर 21 दिवस करा. 21 दिवसामध्ये तुमच्या स्किन प्रॉब्लेमला सगळ्या तुम्ही छुट्टी कराल, स्किन प्रॉब्लेम निघून जातील. कुठल्याही प्रकारचा तुम्हाला आजार असू दे, बीपी असू दे, शुगर असू दे, ऑटोमॅटिक कमी व्हायला लागेल, दम लागणे हा प्रकार कमी होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही अजून जर बघायचं असेल, गुडघेदुखी कंबरदुखी सगळ्यात महत्वाचं आहे. महिला मंडळ पाया पडून सांगतो तुम्हाला, जर तुमचे गुडघेदुखी कंबरदुखी आयुष्यात होऊ नये असं वाटत असेल तर रोज रात्री जेवल्यानंतर 1 चमचा खसखस खायची. तुम्ही मात्र सकाळी नाश्त्यानंतर 1 चमचा तीळ खायचे. तिळाचा तुम्हाला महत्व सांगतो, कसं असते, पुरुषांच्या मध्ये सुद्धा हार्मोन्स इम्बॅलन्स होतात आणि त्यावेळेस पुरुष मंडळी सुद्धा डिप्रेशन मध्ये जातात. डिप्रेशन मध्ये गेलेले पुरुष मंडळींचे विचार कसे असतात माहिती आहे का, आता संसारात राम राहिला नाही, आता आपलं काही संपलं की, हे जे विचार आहेत हे माणसाला संपवणारे असतात. पहिल्यासारखं शरीर साथच देत नाही हो, संसारिक सुख घेऊ शकत नाही हो, मनात माप इच्छा असते काम करायची पण ते सपोर्टच करत नाही शरीर. तर असलं हे जे आहेत ना, हे विचार डोक्यात असल्यामुळे तुमचं शरीर तुम्हाला साथ देत नाही. संसारिक सुख कुठल्याही गोष्टीचं असू दे, तुम्ही घेऊ शकता, व्यवस्थित राहू शकता, निरोगी राहू शकता. आणि तुम्हाला बघा, ताकद महत्वाची असेल तर पहिली हिंमत ठेवायची आणि पांढरे तीळ खायचे. आणि त्याचबरोबर अशोक असतो ना, उलटा अशोक, त्या उलट्या अशोकाच्या पानांचा काढा करून प्यायचा किंवा 2 पानांचा रस करून प्यायचा, 2 पानांचा. हे ज्या दिवशी कराल तिथून पुढे तुम्हाला 21 दिवसानंतर ह्याचा गुण दिसायला लागेल. नाहीतर तुम्हाला लगेच तूप खाल्यावर रूप पाहिजे असेल तर तुम्ही मराच, बरोबर आहे ना. हे साईड इफेक्ट वाला आपल्याला काही करायचं नाही, भले आपल्याला 4 दिवस लेट रिझल्ट येऊ दे पण साईड इफेक्ट नको, बरोबर आहे ना. क्रिएटिन लेवल सारखं चेक करायचं नाही, ते तपासण्या करून जास्त होतंय, ते काय व्हायचं ते होऊ दे, कुठलंही कारण काढायचं नाही. बरीच लोक ते कारण काढतात ना, ते पायावर सूजच येते माझ्या, ते हेच होतंय आणि तेच होतंय. आराम बंद करणे, आराम हराम आहे. आजपासून व्यायामाला लागायचं. सकाळी बाकी काय नाही जमू दे, पण सकाळी फिरायला का असाना जायचं, एकट्या एकट्यानं जायचं. तुम्ही पण एकटी एकटीनं फिरायला जावा, कुठे तर दरोडा घालायचा असल्यासारखे 10-12 जणी मिळून जायचं नाही. नाहीतर हे रात्री टीव्हीवर काय झालं का नाही याची चर्चा करत बोंबलत जायचं आणि त्याच्या आईला काय सांगू, तर भाषा कोल्हापूरची इथे मध्ये मध्ये आता इलाजच नाही त्याला, तर काय करू, ह्या एकटी जायचंच नाही जनावर, काय जम. तर तुम्ही जरा एकटे एकटं जायला बघा आणि तोंड बंद करून जावा, डोक्यातले विचार कमी करा. आणि अंगावरची सूज घालवण्यासाठी बेलाच्या पानांचा काढा प्यायचा. 5 दिवसांमध्ये अंगावरची सूज कमी, वजन कमी व्हायला लागेल. थायरॉइड ज्यांना ज्यांना आहे किंवा ज्यांना होऊ नये असं वाटत असते तर त्यांनी मात्र हे नक्की करायला पाहिजे. वजन तुम्हाला जर बारीक दिसायचं असेल, स्लिम व्हायचं असेल, तुम्ही स्वतःचं परीक्षण करायचं. तुम्हाला वाटत असेल मी जाड झाले, वजन वाढले, अंगावर सूज आहे. आत्ताच इथल्या इथं तुम्ही बघू शकता की इथं पायावरती फक्त असं नळीवरती ना असं फक्त दाबायचं. थांबा की जरा ऐकून तरी घ्या, आहे का मी काय सांगितलं? पाया पडतो जरा ऐका अगोदर, जीव तोडतोय जरा ऐका, सांगू का? हे पायावरती इथं दाबायचं असं नळीवरती बरोबर बरोबर बघा खड्डा पडतोय. ह्याच्यावरून समजायचं की आपल्या शरीरावरती किती सूज आहे आणि त्याच्यावरून समजायचं की आपलं वजन वाढलंय का आपण प्रसरण पावलोय विज्ञानाच्या भाषेत. बरोबर आहे ना? बरोबर आहे की नाही? आणि हे खरं आहे ताई, पाया पडतो सगळ्यांच्या, माता भगिनीनो पाया पडतो. फक्त आजपासून ते कोणतरी आली नाही का ती बाई, बाई अंगावर काढू नकोस हं, त्या अमकीनं असंच अंगावर काढलं आणि तिच्या पोटात कॅन्सरची गाठ होती, हिनं पोट तपासायला चालूच केलं. हाय का? हाय का? ते असू दे, त्याला आम्ही आहे, बघतो काय करायचं. तुम्ही फक्त तपासण्या करू नका जास्त, आणि केल्या तर डोक्यात ठेवू नका. प्रत्येकाच्या शरीरातले घटक वेगवेगळे असतात आणि ते असायलाच पाहिजेत, त्याशिवाय तुमचं चालत नाही. प्रत्येकाच्या ताकदीनुसार, प्रत्येकाच्या आहारानुसार ह्या सगळ्या गोष्टी असतात, तर हे लक्षात ठेवा. चला पुढे जाऊन सांगतो, आजपासून विचार बदलायचे, संसारात सुख राहिलं म्हणायचं नाही, नाहीतर मग काय करायचं, भगवं घालायचं नाही, कुठेतरी माळ गाठायचा एखादा, तिकडंच राम, घरला येऊच नकोस. घर बांधायचं, चांगलं बांधायचं. हे 2 BHK घर बांधते मी गप झोपत नाही त्याच्यात, 2 बेडरूम आहे त्यात एखाद तरी झोपावं का नाही, की हॉलमध्ये फेऱ्या मारते, कसं फिटायचं कधी फिटायचं, कसं फिटायचं कधी फिटायचं. तू बांधूच नकोस, माळावर जाऊन पड जा तिकडे. फुकटचं टेन्शन कशाला घ्यायचं? 2 BHK बांधलंय. घर बांधताना खेडेगावातल्यांना तर फार ऊत आलेला असतो बघा. घर बांधताना कसं बांधायचं, 2 मुलगे आहेत, 2 दरवाजे, तुझा दरवाजा कुठं आहे? तू मग म्हशीच्या शेडत, तुझा मुक्काम तिकडं, नाहीतर शेतावल्या कुपीत खोकत खोकत पडजा. मेलाच रात्री तरी मग सकाळी तू आल्याशिवाय, पोरगा आल्याशिवाय तुला कळत नाही. 2 दरवाजे नाही, चिमणीला 4 किल्ले असतात, तिच्या घरच्याला 4 दरवाजे आहेत का? एकच दरवाजा, तो बी ठेवलाय उलटा. ज्याला गरज आहे त्याने ये, ज्याला गरज नाही त्यानं, बरोबर आहे की नाही? असंच राहायचं. घराच्या अशा कोण बी सांभाळलं तुम्हाला. गाडी घ्यायची, चांगली गाडी घ्यायची, 1/4 भरल्याशिवाय कुठली कंपनी आपल्याला गाडी देत नाही, हे लक्षात ठेवायचं. गाडी घ्यायची चांगली महागातली गाडी घ्या तुम्ही.
3 महिने जर पैसे नाही फेडायला जमलं तर 3 महिन्यात किमान किमान हाऊस तरी फेडून घ्या. बरोबर आहे का नाही? 3 महिने काय तुमच्याकडे कोण येत नाही. 3 महिन्यात बायकोला बसवायचं, गॉगल बिगल घालायचं, बाजूला खांद्यावर हात टाकायचं, करत आपलं फिरायचं. बायकोला म्हणायचं तू बी चालू, बायको म्हणजे येत नाही धडी कुठं तरी चालू म्हणायचं. तिची हाऊस फेडायची, बायका पोरं घ्यायची, रोज एक पावना गाठायचा, एखादा गुंठा इकायचा वाटल्यास एक पावना गाठायचा, सोडायचा नाही बघा, सगळ्यांनी गाठायचं. गल्लीत माणसाने म्हणलं पाहिजे, अहो नवीन गाडी ठोकली तरी बघत नाही, काय डेअरिंग आहे माणसाकडे, पाक त्याचा पत्रा तड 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 वाजत आला पाहिजे. आणि ज्यावेळेस कंपनी येईल ना घ्यायला, त्यांनी विचारच केला पाहिजे, हीच काय ती गाडी साहेब, थोडं थोडं करून फेडा, आम्ही काय तुमच्या पाठी लागत नाही, बरोबर. आणि जरी समजा त्यातनं वडून नेलीच तर बिंदास्त नेऊ द्यात म्हणायचं, नाहीतर शेजारपाजाऱ्यांची तीच इच्छा असते तुमची गाडी वडून घ्यावी. त्यांची गाडी ओढून नेली, नेऊ दे, शेजारपाजाऱ्यांची इच्छा पूर्ण झाली, आपली हाऊस पेटली, कर्जाचं काय ते किंवा गाडीचं काय ते टेन्शन तिकडले तिकडे, गाडी नेली आता मला फोन करायचं नाही म्हणायचं, बरोबर आहे का नाही? कशा टेन्शन घ्यायचं, गप झोपायचं बघा, ते फेडायसाठी काम करा, बरोबर आहे ना? माणूस असा आहे की चालायला शिकायला ते 1 वर्ष लावतोय. मनुष्य प्राणीचं असं आहे. तुम्हाला देवानं तुमच्याकडे सगळ्या गोष्टी दिल्यात, मला सांगा किती गडबडीत जेवा, किती गडबडीत केस जातो का वात, दगड खडा एखादा जातो का? कुठली चाळण बसवली असेल देवानं? काळजी घेणार आहे ना तो, मग तुम्ही कशाला उगाच टेन्शन घेता, बरोबर आहे ना? गाय आपल्या पिलाला जन्म देते, त्या पिलाला काय माहिती दूध कुठनं येते कसं येते, कोण सांगते? पोटात असताना कोणी भाषा शिकवली असेल त्याला गायची, बरोबर आहे ना? आपल्याकडे म्हशी वगैरे असतील, आहेत का नाही? त्या म्हशीच्या रेडकाला कोण सांगते दूध कुठनं येते? आणि जास्त करून रेडाच जन्माला येतोय. आणि आम्ही एखाद्याला काय म्हणतो, बुद्धी नसलेला रेडायच रेडा, मंद बुद्धीचा आहेस म्हणतात, बरोबर आहे का नाही? मग त्या मंद बुद्धीच्या रेड्याला सुद्धा कळते की दूध कुठून येतंय. ह्याची काळजी कोण घेते? तो घेतोय. वाघ ज्या जंगलात राहतोय त्या जंगलात हरिण राहतंय. हरणाला माहितीये का नाही वाघ मला खाणार नाही तर माझा मृत्यू व्हायचा, माहितीये का नाही? मग ते जंगल सोडून जातंय का? त्याला माहिती आहे वेळेच्या अगोदर का वाघ येणार नाही, आणि वेळ आल्यावर वाघ काय कोण जरी असलं तर ते आपल्याला मारून जाणार, खाऊन जाणार. तसं वेळेच्या अगोदर तुम्हाला कोण नेणार नाही. भले किती आजाराचा मोठा वाघ इथनं फिरत असू दे, आम्ही आहे त्याच्यासाठी. तुम्ही फक्त टेन्शन घ्यायचं नाही. बीपीसाठी तर अजिबात टेन्शन घेऊ नका. बीपीच्या लोकांनी कुंभक करायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, जाता जाता 2-3 गोष्टी सांगतोय तेवढ्या ऐकायच्या. पहिली गोष्ट म्हणजे कॅन्सर पासून वाचा. माता भगिनी पाया पडतो तुमच्या, कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही खूप परिस्थिती वाईट बघतो, तुम्हाला पण पाया पडून सांगतो. हे आताच कसं झालंय माहिती आहे का, हे 25 वर्षे शिक्षणात घालवायचं, मुलींनी सुद्धा घालवा, तुम्ही शिका, चांगलं आहे, आम्ही काय नको म्हणत नाही, शिकलं पाहिजे, महिला शिकल्या पाहिजेत, पण शिकल्यानंतर संस्कार विसरू नका, संस्कार विसरू नका. हे 25 वर्षे शिक्षण घ्यावं, लग्न करावं असं नाही. तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी जे प्रयत्न करता, वेळ घालवता, तो वेळ फार महत्त्वाचा आहे. शिक्षण घेत घेत तुम्ही लग्न करा, पुढं पायावर उभं राहण्यासाठी नवऱ्याकडे गेल्यानंतर सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. आता कोण असं राहिलेलं नाही नवरा मुलगा की नाही माझ्या बायकोला काय शिकवणार नाही, पुढं काय करणार नाही, कारण त्यालाही माहिती आहे की संसाराची दोन चाकं आहेत, चालली तर आजच्या हल्लीच्या जगात चालतंय, नाही तर चालत नाही. तर त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की वेळ जास्त घालवू नका. मुलांना पण 30 वय झालं, 32 वय झालं तरी लग्न करत नाही, काय करायचं सांगा. आणि हे ह्याचा परिणाम ना, हे शरीर कसं असतंय, सगळ्या गोष्टी वेळेत घडाव्या लागतात, तर आणि तरच सगळं व्यवस्थित राहतंय. ते वेळेत नाही घडलं तर मग लय अवघडून बसतंय. त्या मुलं मुली हल्लीची लग्न लवकर करत नाहीत आणि लग्न न केल्यामुळं आणि त्यात मोबाईलवरती नको त्या गोष्टी बघितल्यामुळं, मी थोडं उघड बोलतो, नको त्या गोष्टींचं ज्ञान घेतल्यामुळं काय होतंय, मुला मुलींचं हल्ली फार अवघडून बसलंय. प्रेग्नन्सी राहत नाही म्हणून माझ्याकडे रोज 100रातले कमीत कमी 30 ते 35 कपल्स असे असतात माझ्याकडे येणारे की आम्हाला संतती प्राप्ती करायची आहे, मग त्यासाठी औषधं कशाला खायला पाहिजेत असं माझं मत आहे. वेळेत जर सगळ्या गोष्टी झाल्या तर व्यवस्थित होऊ शकतं, पण वेळ निघून गेल्यानंतर हळूहळू माणसाच्यातला रस कमी व्हायला लागतो, महिलांच्यातला रस कमी व्हायला लागतो आणि नंतर प्रेग्नन्सी राहत नाही. प्रेग्नन्सी राहण्यासाठी औषधं घ्यायची आणि प्रेग्नन्सी राहिल्यानंतर सुद्धा जे औषधं घ्यायची ह्या औषधांचा सगळा परिणाम त्या जन्माला येणाऱ्या बाळावरती होतो. आता हल्ली जर बघितलं तर एवढ्या तपासण्या त्या बाळाच्या सुद्धा वाढलेल्या आहेत की काय विचारायची सोय नाही. आणि औषधं तरी मला वाटतंय ना पोत्यानंच औषधं सुरू झाली आणि त्याचा सगळा परिणाम त्या बाळावरती होतो. आता पोटात असलेल्या बाळाच्या किडन्या फेल कशाला जायचे असतील? ते का दारुड आहे का? काय भीत असेल त्याला? काय शुगर आहे का? आज किडन्या फेल जाण्या इतकं काय करत असेल ते, हा विचार करा तुम्ही. समाजात बघा या गोष्टी, बऱ्याच मुलांच्या हृदयाला होल आहे, कशामुळे पडलं असेल, काय झालं असेल? कितीतरी मुलांना चष्मे जन्मताच दिसायला कमी आहे, कितीतरी मुलांना शुगर आहे जन्मताच. माझ्या मुलगीचं शुगर चेक करायला आले, वाजवीनच म्हणलं त्याला, असू दे म्हणलं, असलं तर आमचं आम्ही बघतो. अहो तिची स्किन बघा, त्याचं हे बघा, ते बघा, मला काय सांगू नको, मला सगळं माहिती आहे म्हणलं. कदाचित ते मला ओळखत नसावं, माझ्याच मुलगीच्या बाबतीत मला सांगाल. आणि मी ह्यातनं खूप पळून निघालोय बरं का. माझ्या मोठ्या मुलगीच्या वेळेस, आज माझी मोठी मुलगी आहे ना, तिला 4-4 5-5 दिवस 8-8 दिवस शी व्हायची नाही लहान असताना.
आणि ते काय झालं, डॉक्टरांच्याकडे एका आजी आमची नकोच म्हणत होती, तरीसुद्धा आई वडील सांगायला लागले, अरे बाळ लहान आहे, काय कळत नाही, बघून तरी येऊया. म्हणून आमच्या आईनं नेलं. गेलो मी पण, म्हणलं जाऊया चला. बघितलं तर त्या डॉक्टरांनी सांगितलं की तिची शीची जागा सगळी कापून काढायला पाहिजे. आमच्या आजीला समजलं, आमची आजी भडकली एकदम, आली लगेच, म्हणली काय, म्हणली काय, तर ते कापायला पाहिजे, ते सगळी शीची जागा, ते इलॅस्टिक आपल्या भाषेत सांगतो की तिथलं जे इलॅस्टिक आहे ते पूर्ण काढायला पाहिजे. म्हणली ह्याचं कसं, नाही ते डायपर लावायला पाहिजे, आत्ता लावतो म्हणली, मोठं होईल तसं, नाही ते आता आयुष्यभर त्याला काही इलाज नाही हो म्हणाले, कारण ते एवढी टाईट आहे की म्हणाले ते होतच नाही, खाली येतच नाही. आणि ते म्हणाले त्याला पर्याय दुसरा नाही आहे, नाहीतर मुलगी काय तुमची जास्त दिवस जगणार नाही. आमची आजी म्हणली मेली तर मरू दे, आम्ही आमच्या पोराला अजून प्रयत्न करायला सांगू, तू काय त्याचं टेन्शन घेऊ नको. मला पण ते जरा बेकार वाटलं. आजीला म्हणलं तू काय डॉक्टर आहेस का, तुला काय समजतंय का, अरे ते सांगतात ते बरोबर आहे. काय म्हणली हिला आयुष्यात सुख देणार आहेस तू, आयुष्यभर ती स्वतःच स्वतःला लाजत बसणार, तिनं आयुष्यभर डायपर घालायचा, ह्याच्यावर कंट्रोल राहणार नाही. काय तिला आयुष्यात तू सुखाचं आयुष्य देऊ शकणार आहेस का, मग दुःखाचं आयुष्य द्यायचा तुला अधिकार नाही, मेली तर मरू दे, जाऊ दे म्हणली, मुक्त होऊ दे, कारण असलं काय तू करू नकोस. म्हणल्यानंतर मग मला पण थोडं पटलं, म्हणलं ठीक आहे बघू. तरीसुद्धा मी ओरडलो, काय झालं, आमच्या आजीनं नेलं तिला मक्याचे दाणे असतात ना, कोवळे दाणे, ते खायला दिले, त्याचं दूध काढून प्यायला दिलं, 21 दिवस दिलं. आज त्या मुलीला 8 वर्षाची नात आहे मला, 8 वर्षाची. आजपर्यंत माझ्या मुलीलाही काय प्रॉब्लेम नाही, तिच्याही मुलीला काय प्रॉब्लेम नाही. आजपर्यंत मी तिला आयुष्य देऊ शकलो असतो का सांगा? जर आता तिचं जर ऑपरेशन केलं असतं, माझा मुलगा, माझ्या मुलग्याला पण असं सांगितलं की हृदयाकडे जाणारी जी दूषित रक्ताची नस आहे ती व्यवस्थित आहे, पण शुद्ध रक्ताची नस आहे ही ब्लॉक आहे, आणि ती जर व्यवस्थित ऑपरेशन करून काय तर चिकटली वगैरे असं सांगितलेलं, आणि ती जर समजा ऑपरेशन करून नाही काढली तर हृदयात सगळं दूषित रक्त फिरत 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 तुमच्या मुलग्याचं आयुष्य 6 वर्षाच्या पुढं नाही. परत आमची आजी नागिनीसारखी उभाच राहिली, म्हणली मरू दे, अजून प्रयत्न करू, ऑपरेशन एवढं करायला नाही. मला पहिला अनुभव होता, पण दुसरा अनुभव म्हणलं ठीक आहे चल कर. तिनं काय काय काडे कुडे करून पाजले, आज लग्नाला आले, पोरगी बघायला चालू आहे. काय झालेलं नाही त्याला, 6 वर्ष बी नाही, 10 वर्ष बी नाही, 20 वर्ष पास करून गेलं पुढे ते. आज मुली बघायला चालू करतोय आम्ही, कुठं काय त्याला. तेव्हा जर त्याचं ऑपरेशन केलं असतं तर आयुष्यभर तो आजच झाला असतं ना. म्हणून तुम्हाला पण पाया पडून सांगतो, हे अनुभव आहेत म्हणून अशा पद्धतीने थोडं थोडं धाडस दाखवतो. मग त्याच्यावर तिसऱ्या माझ्या छोट्या मुलगीसाठी मी म्हणलं की असू दे, माझं मी बघतो, तुम्ही काय मला सांगू नका.
हे थोडंसं धाडस दाखवा. हे अनावश्यक गोष्टी खूप आहेत. हो का, भीती घालणारी लोक खूप आहेत तुम्हाला, औषधं घ्या म्हणून सांगणारी, ऑपरेशन करायला सांगणारी लोक. कारण का माहिती आहे का, ह्याला जबाबदार आपण आहोत. आपण काय करतो की सांगितल्यानंतर कितीतरी कुणीतरी सांगतंय, डॉक्टर नसतात हे, कोणतरी मित्र सांगतोय अंगावर काढू नकोस, बघ जरा, ते बघतो आपण आणि त्याच्यातून जे आपण काय जे औषध घ्यायला चालू करतो हे जे साईड इफेक्ट होतात हे डॉक्टर लोकांना पण माहिती असतात. पण नाही इलाज आहे, तुमचीच मानसिकता बदलत नाही तर ते तरी काय करणार तुमच्यासाठी. म्हणून विनंती करतो की आजपासून मानसिकता बदला फक्त, आणि मग तुम्ही बघा काय होतंय आणि काय नाही. छोट्या छोट्या गोष्टींसाठी कुठलंही तुम्ही काय करू नका. निसर्गात सगळी ताकद आहे, निसर्गात सगळी हिंमत आहे, या गोष्टी तुम्ही करत राहा. आणि तुम्हाला म्हणून सांगतो, बीपी, शुगर, कंबरदुखी, गुडघेदुखी काय असेल आम्ही आहोत तुमच्यासाठी. आमच्याकडे हजारो लोकांचे व्हिडिओ आहेत ज्यांनी बीपी आणि शुगरची औषधं बंद केलेली आहेत आणि ते तुम्हाला यूट्यूबवरती पण बघायला मिळतील. लोकांचे अभिप्राय माझ्या इथं जरी आला तरी तुम्हाला बघायला मिळेल. हे गुडघेदुखींसाठी तुम्ही परेशान असताय ना, गुडघेदुखी, ते गादी सरकली कमरेतली, गुडघ्यातलं ते गादी फाटली आणि ते वाटी सरकली आणि हे झालं ते झालं. तुम्हाला माहिती आहे का पूर्वीच्या पद्धती, मसाज पद्धती माहिती आहे? पूर्वी हात मोडला तरी बसवून द्यायची, माहिती आहे ना? मग आता काय मेलीत का माणसं ती? शिक्षण मेलं का ते? हाय, पण आम्ही तिकडे जात नाही, आम्ही देतो ते बसवून. आमच्या इथं सगळी माणसं, आमची टीम आहे अखंड, जवळपास 500-550 लोकांची टीम आहे जी आम्ही याच कामात आहे. आम्ही पौराणिक शिक्षण सगळं घेतलेलं आहे. हात मोडला तर कसा बसवायचा, गुडघा दुखतोय, आम्ही 10-15 मिनिटात ओके करून देतोय. अर्ध्या तासात आम्ही कंबरदुखी घालवतोय, स्लिप डिस्क असू दे, नाही तर तुमचा गॅप असू दे, नाही काही असू दे, सगळं शरीर रिपेअर करतं. या हल्ली 25-25 वर्षाच्या मुलांना शुगर, बीपी आणि संधिवात काय चाललंय हे सगळं. तर हे जर नको असेल तर प्लीज कृपा करतो सगळ्यांना, पाया पडतो सगळ्यांच्या, तुम्ही फक्त व्यायाम करा, आहार योग्य घ्या, बाकी शरीराला काही लागत नाही. आणि तुम्हाला जर समजा कंबरदुखी, गुडघेदुखी असेल तर फक्त इथून काय पुन्हा लांब नाही, पुण्यात यायचं, तुम्हाला ओके करून द्यायची जबाबदारी माझी. नाही झालं तर एवढ्या सगळ्यांच्या समोर सांगतो की तुमचा खर्च मी बघेन, चॅलेंज देऊन सांगतो. कारण हे माझं काही नाही आहे, हे आपल्या पूर्वीच्या लोकांनी जे लिहून ठेवलेलं आहे. नाही, टाळ्या वाजवण्यापेक्षा नाही, हे माणसानं माणसासाठी करायला पाहिजे हो. आणि असं नाही की जास्त खर्च येणार, तुम्हाला वाटणार हे दिल गुडघ्याचं रिपेअर करून तर 10,000 घेतलं तर काय करू, नको आम्हाला 10,000, आमचं पोट चालायपुरतं आम्हाला मिळालं ना, माझ्याकडे जी माणसं आहेत ना त्यांचं पोट भरण्यापुरतं मिळालं, मी खुश आहे त्यात, कारण माझं पोट परमेश्वर भरतोय. आणि अपेक्षा खूप कमी आहे, गरिबीतून आम्ही आलेली माणसं आहे. मला एक वेळचं जेवायला मिळत नव्हतं, एक वेळचं जेवायला मिळत नव्हतं, तिथून इथंपर्यंत आलेलो आहे. आज परमेश्वराच्या कृपेने 500-550 कुटुंब सांभाळायची ताकद दिली ना. एक कुटुंब सांभाळायला काय त्रास होतोय तुम्हाला माहिती आहे का नाही? मी 550 कुटुंब सांभाळतो, बस. आणि हे माणसानं माणसासाठी करायचं आहे, बाकीचं काय नाही. आणि यांचं माझी कुटुंब चाललीत ना, ह्याच्या पलीकडे मला अपेक्षाच नाही, नको आहे मला खरं सांगायचं. आणि ते थोड्या थोड्या खर्चात नाही आणि घरगुती उपायांमधून तुम्ही बरं होताय. फक्त औषध कमी करा. या बाळावरती सगळा, जे जन्माला येणार बाळ असतं ना, याच्यावरती सगळा त्याचा दुष्परिणाम होतो आणि ह्यातून त्या मुलाला जन्मतः सगळे आजार चालू होतात. बरं ते जाऊ दे, तुम्ही तर सुटता का त्यातून? 25 आणि 30 आणि 35 वयात तुमचं शुगरने औषध, बीपीचे औषध खायचं वय आहे का तुमचं? त्या वयात तुम्ही खाता. तर हे जर वाचायचं असेल तर तुम्हाला सांगतो, विनंती आहे की सगळ्यात महत्वाचं 2-3 गोष्टी. कॅन्सर पासून वाचायचं तर व्यायाम करा, योग्य आहार घ्या. शरीरात एवढी इम्युनिटी, ताकद एवढी वाढली पाहिजे, कुठलाही जंतू असू दे, कुठलाही विषाणू असू दे, शरीरात घुसताच कामा नये. आणि जरी घुसला तर त्याला मारायची ताकद आपल्या पेशींमध्ये असायला पाहिजे. त्यासाठी फक्त आणि फक्त खुराक गरजेचा आहे, अन्न गरजेचं आहे वेळेत आणि तुम्हाला व्यवस्थित. तुम्ही औषध वेळेत घ्याल पण अन्न वेळेत घेणार नाही. आजपासून वेळेत अन्न घ्यायचं आणि व्यायाम त्या दुप्पट करायचं. तुम्हाला काही झालं तर मी आहे सोबत, माझी तोडकर संजीवनी आकड तुमच्या सोबत आहे, हे विसरू नका तुम्ही, हे लक्षात ठेवायचं. आता छोटे छोटे आपल्याला कुठलाच आजार होऊ नये असं वाटतंय ना, नक्की काय, किंवा असल्याला निघून जावं असं वाटतंय ना, त्यासाठी 2-3 गोष्टी करायची.